भाजपचे विधान परिषद सदस्य ranjitsinh mohite patil यांना पक्षविरोधी काम केल्याबद्दल भाजप प्रदेश कार्यालयाने कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत भाजप विरोधी काम केल्याचा ठपका हा त्यांच्यावर ठेवण्यात आला आहे. माळशिरसचे माजी आमदार राम सातपुते यांनी आमदार ranjitsinh mohite patil यांची पक्षातून हकालपट्टी करण्याची मागणी केली होती. आता त्यांना कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. मात्र आमदार ranjitsinh mohite patil यांना नुसती कारणे दाखवा नोटीस न देता त्यांची पक्षातून हकालपट्टी करण्याची मागणी भाजपकडून करण्यात येत आहे.
भारतीय जनता पार्टीचे आमदार ranjitsinh mohite पाटलांनी madha Lok Sabha असेल, solapur लोकसभा असेल व कालच्या या विधानसभेलाही पक्षविरोधी काम केलेलं आहे. त्यामुळं भारतीय जनता पार्टीच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांची मागणी होती. तसेच माळशिरसचे माजी आमदार राम सातपुते साहेब यांचीही मागणी होती की तात्काळ त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे, कारण पक्षाकडून फायदा घ्यायचा आणि पक्षाच्या विरोधात काम करायचं ही नीती, कूटनीती पूर्वीपासूनच मोहिते पाटील कुटुंबाची आहे. त्यांचा एक भाऊ एका पक्षात असला की दुसरा भाऊ दुसऱ्या पक्षात असतो आणि आपल्याच आपल्या पोटावरती डाळ वाढण्याचं काम गेल्या अनेक वर्षापासून हे कुटुंब प्रस्थापित मोहिते पाटील कुटुंब करत असतं. मी भारतीय जनता पार्टी पक्षाकडे आता नोटीस पाठवण्यापेक्षा त्यांच्यावरती हकालपट्टीची कारवाई केली पाहिजे अशी मागणी करतोय. कारण जर त्यांच्यावरती तात्काळ कारवाई हकालपट्टीची कारवाई केली तरच पुढे येणाऱ्या लोकांना त्याचा चाप बसेल. कारण लढायला सर्वसामान्य पदाधिकारी असतात आणि फायदे घ्यायला मात्र प्रस्थापित लोक त्याचा फायदा घेत असतो. पक्षानेही अशा लोकांना ओळखावं आणि तात्काळ त्यांच्यावरती कारवाई केली पाहिजे. ranjitsinh mohite पाटलांना आता भारतीय जनता पार्टीची गरज आहे, कारण राष्ट्रवादीचे आमदारच आता फक्त दहा आमदार निवडून आलेले आहेत. त्यामुळं भारतीय जनता पार्टीची त्यांना गरज आहे आणि ही त्यांचा डाव आता पक्षानं हाणून पाडला पाहिजे, त्यांच्यावरती हकालपट्टीची कारवाई झाली पाहिजे.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्न चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, pandharpur.